C Marathi, चर्चाही होणारच.
प्रिन्स युनायटेड बास्केटबॉल असोसिएशन कोल्हापूर आयोजित मान्सून प्रिन्स बास्केटबॉल चषक स्पर्धेत 17 वर्षाखालील गटात मुलींमध्ये सातारा येथील शानबाग स्कूलनं द्वितीय क्रमांक पटकावला. कोल्हापूर येथील न्यू कॉलेज येथील बास्केटबॉल ग्राउंडवर संपन्न झालेल्या या स्पर्धेत सातारच्या सांची भोगावकर हिला रायझिंग स्टार तर तनिष्का जाधव हिला बेस्ट शूटर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. 14 वर्षाखालील व 17 वर्षाखालील अशा दोन गटात झालेल्या स्पर्धेत एकूण 24 संघ सहभागी झाले होते. 17 वर्षाखालील मुले शांतिनिकेतन द्वितीय, ज्युनियर कोल्हापूर तृतीय, मुली शानबाग सातारा द्वितीय, प्रिन्स युनायटेड ब तृतीय क्रमांक मिळवलाय. उत्कृष्ट खेळाडू संस्कृती जाधव prince United, Varad Phirange prince United, best shooter Tanishka Jadhav Satara, Parth Chile prince United, best rebounder Sharvari Chougule prince United, Ranveer Nimbalkar Shantiniketan, best defender Amruta Banchote prince United, Omkar Mane prince United, rising star Sanchi Bhogavkar Shanbhag Satara, Swarajya Khatavkar prince United ठरले. स्पर्धेचे बक्षीस वितरण उद्योगपती राजेश भोसले, उद्योगपती रणजितसिंह करंबे, प्रशांत साळुखे, राष्ट्रीय प्रशिक्षक केदार सुतार, प्रिन्स क्लब अध्यक्ष व्ही जी चोपडे यांच्या हस्ते झालं. स्पर्धेचं संयोजन आशुतोष खराडे, विश्वजित मोगणे यांनी केलं. पंच म्हणून किशोर हवलदार, प्रतीक काशीद, आदित्य बोंगाळे, कुणाल पाटील, आमिर मुलानी यांनी काम पाहिलं, तर निरीक्षक म्हणून अमित दलाल, नारायण पाटील यांनी काम पाहिलं. सी मराठीसाठी प्रमोद परीट.
C Marathi, चर्चाही होणारच.